नमस्कार प्रेग्न्सी मध्ये कॉन्स्टिपेशन ही तक्रार बऱ्याच वेळा आपल्याला दिसून येते एमिओपॅथी मध्ये दिलेली घेऊनही फारसा असा फरक दिसून येत नाही कि त्यामुळे लाईफस्टाईल आणि डाएट ह्यामध्ये थोडफार बदल केल्यावर नक्कीच आपली ही तक्रार कमी होऊ शकते आज मी सात टिप्स तुम्हाला सांगणार आहे त्यातून फॉलो करा तुम्हाला नक्कीच फायदा होईल त्यामुळे विजय क्षेत्र नंबर एक जेवणाच्या वेळा पाळणे भूक असेल तेव्हा जेवणे आणि भूक नसताना हलके पदार्थ खाणे तसेच जेवणामध्ये फायबर फायबरिच व्हेजिटेबल्स फ्रुट्स ह्याचा समावेश करणे आता भाज्या कुठल्या घ्याव्या त्यामध्ये हिरव्या पालेभाज्या तसेच फळभाज्यामध्ये काशी फळ दुधी भोपळा ह्याचा समावेश आपण करू शकतो काकडी गाजर यांचाही समावेश आपण आपल्या आहारात करू शकतो आणि फळे कुठली घ्यावी त्यामध्ये डाळिंब सफरचंद टरबूज खरबूज फळांचा आपण समावेश करून घ्यावा टीप नंबर दोन तहान लागल्यावर पाणी प्यावे आणि तहान नसताना पाणी पिऊ नये तसेच आहार हा लिक्विड स्वरूपाचा जास्त घ्यावा त्यामध्ये आपण कोरडे अन्न न घेता म्हणजे कोरडी भाजी न घेता पातळ भाजी घ्यावी जेवताना ताकाचा समावेश करावा इतर वेळी फ्रूट ज्यूस किंवा पाणीदार फळे ही हवी ह्यामुळे शरीरामध्ये पाण्याचं संतुलन का होऊन शरीराची उष्णता ही कमी होते आणि त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते टीप नंबर तीन रात्री जागरण टाळणे व दिवसा झोपणे टाळणे ह्या दोन्ही गोष्टी केल्यामुळे तुमच्या शरीराचं डायजेशन हे बिघडतं आणि त्यामुळे पोट साफ होत नाही टिप नंबर चार प्रेग्नन्सी मध्ये जे आपल्याला आयर्न आणि कॅल्शियमच्या टॅबलेट चालू असतात त्यामुळे कॉन्स्टिपेशन होणं हा एक साइड इफेक्ट आपल्याला दिसून त्याचमुळे आवळा पावडर, ही पावडर ही ही एक चमचा आयनची टॅबलेट घेतल्यानंतर घ्यावी आवळा पावडर ह्यामध्ये विटॅमिन सी हे मुबलक प्रमाणात उपलब्ध असत त्याच ऍब्सॉर्शन हे रक्त वाढ होण्यास मदत होते तसेच आवळा हे पोट साफ होण्यास मदत करत किप नंबर पाच रात्री झोपताना कोमट दुधामध्ये चार चमचे तूप टाकून घेणे सोबतच एक वाटी काळ्या मनुका चा, और एक ग्लास पाण्यामध्ये भिजवून बारीक करून त्याचा ज्यूस रात्री झोपताना घेणे टीप नंबर सहा जेवणाच्या पूर्वी चार चमचे तूप हे घेऊन त्यानंतर दहा मिनिटांनी जेवण करणे ह्यामुळे तुमच्या आतड्यांना ऑइलिंग केल्याप्रमाणे होईल आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास हा कमी होईल टीप नंबर सात रोज संध्याकाळी व सकाळी हलकासा व्यायाम ज्यामध्ये चालणे हा एक तुम्ही करू शकता चालण्याने तुमच्या शरीराला डायजेशनला मदत होतं धन्यवाद